SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
पंकज पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. कोगनोळी हायस्कूलकडून विशेष सत्काराचे आयोजन. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज वीरकुमार पाटील यांचा 47वा वाढदिवस सोमवार दिनांक 16 रोजी कोगनोळी, तालुका निपाणी येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी शालेय साहित्य व अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना दूध वाटप करण्यात आले. या वाढदिवसाचे औचित्य साधून कोगनोळी हायस्कूल कोगनोळी यांच्या वतीने विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संयोजकांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक युवराज कोळी यांनी केले. या शाळेच्या घेण्यात आलेल्या वेशभूषा स्पर्धेतील विजेत्यांना पंकज पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले, तर माझी दैनंदिनी या पुस्तकाचे प्रकाशन देखील यावेळी करण्यात आले. सुनील बर्गे व युवराज कोळी यांच्याकडून कोगनोळी हायस्कूलला संगीत वाद्यातील ऑर्गन व स्पीकर भेट देण्यात आले. तर युवा आयकॉन पुरस्कार मिळाल्याबद्दल दत्तगुरू पतसंस्थेचे चेअरमन सचिन खोत यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कोगनोळी हायस्कूल व गावातील विविध सेवा संस्थांच्या वतीने पंकज पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब पाटील हे होते. केडी पाटील, बाळासाहेब कागले, प्रकाश कदम आदींनी मनोगते व्यक्त केली. आपले मनोगत व्यक्त करताना पंकज पाटील म्हणाले, येणाऱ्या काळात कोगनोळी गावातील शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी आपण काम करणार असून त्यासाठी जे काही लागेल त्यासाठी आपण सदैव तयार आहोत, असे उद्गार काढले. श्रीमंतांची मुले बाहेरगावी शिक्षणासाठी असतात, पण गरिबांना गावात शिक्षण घ्यावे लागते. त्यासाठी शिक्षणाचा दर्जा वाढवणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले. या प्रसंगी प्रियम पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पाटील, आशाराणी पाटील, पद्मजा पाटील, आप्पासाहेब खोत, दिलीप पाटील, दगडू नाईक, कृष्णात खोत, तात्यासे कागले, संजय डोम, अनिल चौगले, संजय पाटील, शाळेचे मुख्याध्यापक अनिल कुलकर्णी, अलगुरे सर, किरण नवाळे, कुराडे सर, राजू डोंगरे यांच्यासह सर्व शिक्षक व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.